नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. विधानसभा निवडणुकीत मतदारांचा भक्कम पाठिंबा आणि कार्यकर्त्यांच्या बळावर चौथ्यांदा विजयी झालो, याबद्दल कृतज्ञता व्यक्त करीत शिवसेना नेते तथा नवनिर्वाचित आमदार अब्दुल सत्तार यांनी मतदार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले. मतदारांनी ज्या विश्वासावर चौथ्यांदा विजयी केले, त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देता नेहमीच्याच आत्मविश्वासाने सर्वसामान्य जनतेची सेवा व मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. शहरातील शिवसेना भवन मैदान येथे तालुका शिवसेना, युवासेना, महिला आघाडीच्या वतीने आभार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मनोगत व्यक्त करीत असताना आमदार अब्दुल सत्तार बोलत होते. राज्यातील सरकार आपले आहे, या सरकारमधील मंत्री आपल्या विचाराचे आहेत, त्यामुळे मतदारसंघाला निधी कमी पडणार नाही. अनेक विकास कामे येत्या काळात करायची आहे. मंजूर तसेच प्रगतीपथावर असलेली विकास कामे पूर्ण करायची आहे. जिल्ह्यात सर्वाधिक मते आपल्याला मिळाली, त्यामुळे कार्यकर्त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन समोर ठेवून लोकांची सेवा करावी.
माझे जीवा भावाचे मित्र, नेते, कार्यकर्ते, कोण किती काम केलं, कमी केलं, जास्त केलं, याची आता विश्लेषण करण्याची गरज नाही. या कार्यक्रमासाठी इकडचे लोक जितके आभार मानावे तितके कमी आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा मंत्री आदरणीय देवदास पाटील लोखंडे, मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय केशवरावजी तायडे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय आबा काळे, आमचे मित्र राजाभाऊ देशमुख, अब्दुल समीर, श्रीराम पाटील महाजन, रामदासजी पालोदकर, दामोन्ना गव्हाणे, श्रीराम पाटील साळवे, अजित सेठ बागवान, राजूभाऊ देशमुख.